नंदरूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, मस्तक हे पायावरी. चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. मग गोकुळामध्ये काय केलं? फक्त चरित्र उच्चारावं लागलं. आणि या कीर्तनामध्ये चरित्र फक्त उच्चारायचं असतं, आचरणामध्ये आणायचं नसतं. मग आचरणातल्या काही गोष्टी जर आणायच्या, मग हरिविजय इकडे जायचं, प्रभू रामचंद्राचे काही विषय ऐकायचे. आणि चरित्र उच्चारण्यासाठी मग आपण हे चरित्र ते उच्चारावे, देवे केले गोकुळी. मग आचरणात आणायचं नाही, का आणायचं नाही? की जसं महाराज आपल्याकडे पोथ्या असतात काही, बऱ्याच दिवसापासून पोथीची इकडे पोथी, तिकडे पोथी, तिकडे पोथी. मग असाच एक माझ्यासारखा.